पाड्या विकायच्या तर
हा मित्रांनो, ह्या दोन पाड्या आमच्या विकायच्या आहेत बघा. ह्या बघा, ही जोड का नाही विकायची आहे.
जोडच विकायचे आहे.
ही बुंडी आहे आणि ती शिंगटी आहे.
कुणाला घ्यायचे असेल त्यांनी कमेंटमध्ये मला सांगा. आम्ही एकदमच द्यायचे ते बरं, एक एक द्यायचे नाही, एकदम दोन द्यायचे त्या ना.
आमचे हे दोन द्यायचे आहेत त्या सटावरच देऊन टाकणार आहे दोन्ही पण.
तुम्ही म्हणसाल काय तर एक पुंची तर द्या, तसं नाही, आम्ही सटावर दोन्ही पण विकणार आहे, कारण की आम्हाला गरज आहे जरा भांडवलाची.
काय झालंय हो एवढं शिळपाटलाय?
काय नाही बा,
काय नाही का?
काय नाही,
आज मॅडमला एक गाय ऐका नाही घरला न्यायला. गुरासनी यात सगळं जास्त आहे ते
ऐकायचं काय विषय नाही. तिला नाही असं पळतंय व मला वडतंय, धरा धरा धरा.
आहे का? कुठं दारा दारा वडताय, त्याचं पोट भरलं नाही म्हणून ती गवत खायला लागले.
बदलून बांधलं नाही ह्यानी दुपारा, काय करायचं मग?
मित्रांनो तेव्हा तिथं वर ही दादू चाललाय, त्याच्या वर जे आपण खत घातलं होतं त्यात आज मका पेरून घेतली.
दादू चाललाय तिथं,
पाऊस पिवशील म्हणून त्याचं सारं फिरं ओढून घेतलं दंडपेंड करून.
सगळं एकट्याने केलंय.
दिवसभर तिकडं होतो म्हणल्यावर हिचं काम आहे का नाही दुपारची गुरं बदलून बांधायची? आणि वरनं म्हणते साहेबांना गुरं बांधली नाही ती बदलून. बघा एक गाय ऐकत नाही आणि आमच्याकडे आहे ते ह्या हे दोन, मी एकल्यानं दोन आणि तिला एकच आहे, तरी तिचा आज तसं आहे. आणि तिकडं तेव्हा ती खाली मस वराटते अजून.
काय वरडती लावलंय, वरडती लावलंय. आ
आता काय ही दोन तीनच आणली ती, अजून खाली तीन आहे ती.
अजून अन काय आणून अन काय अन काय अन काय लावलंय? आ
काय काय आणायचं?
काय काय जाऊन शिना आणा, सरळ जाऊ दे, सरळ रानात नेऊ नको. कुठे ठोक तिथं चप्पल घालून यायची नाही काय ना, अनवाणी यायचं.
सरळ जायचं आहे बघा हिला, नीट शेतात जायचं आहे.
नीट नीट शेतात निघाली मी आता.
कुठं जावा जावा, जर्शीला जर्शीला घेऊन जावा.
अव नीट घरी, नीट घरी जायचंय मला आता. व
काय झालंय इथं ह्या बघा मागं ओंकार कोळपतोय.
कोळपाय पण चालू आहे, गुरं न्याय पण चालू आहे.
दादू बी कोळपत होता, चप्पल त्यानं घरी सोडली आणि वर आहे तर सराट
सराट घुसत्यात घुसला बघा पायाच्या,
सराट घुसलं की चालायचेत नाही.
त्याला चप्पल घालून यायच वाटत नाही तर अनवाणीच चालतो सदर. आ
काय करायचं, मॅडमला म्हणलं आपण दोघं गुरु नेऊया, नग घ्या पोरासनी.
ठोका किती तर खोटे, कुठे जाते ती या खायला हाय खातेली तसलं नाही मॅडम काय ना कलेक्टर एवढं लय येत, एवढं लय येत बोलायला.
ह्या बघा ठोकली. अ खासदार साहेब चला की,
हा नीट बोलायचं.
आमदार साहेब नीट बोलायचं म्हणजे सांगितलेलं काम होतं का?
हा उद्या काम करून करून तर गळायला लागलो आम्ही पाक, आमची अवसान चालली.
कुठं गळायला लागला आहे की इथंच अजून.
मग काय गळटून गेलो पाक, अवसान नाही आगात राहिलं कामानं तर.
कशानं
आ तिकडं काय सारखं?
नुसतं कालवा करायचा आहे, नुसता कालवा करायचा आहे.
आ डोळ्याचं माहित आहे ना काय झालंय माझ्या?
काय झालं?
कसं झालंय डोळा,
काय देखील झालं नाही. काय व्हायचं आहे, प्रत्येकाचं तसं डोळं होते.
कसं झालंय?
काय जरी मला झालं तरी ह्यांना एकच यांच्या डोक्यात आहे, मला काय झालं नाही, मी खणखणीत आहे. तू चांगली आहे, भाकर तुकडा खाती, तुला काय झालं या?
खणखणीतच आहे.
मला काय झालं नाही, मी चांगलीच आहे.
दिवस तर हिच्याकरता एकदम मस्त आनंदाचा गेलाय बघा. काय तुम्हाला सांगायचं, मस्त बेत झालाय. माझा तर काय शनिवार आहे बरं, माझा उपवास आहे आज.
म्हणून ह्यांना पण लय खाया प्यायला आहे.
काय काय नाही, एकदम मस्त दिवस एकदम माझा मस्त गेलाय, काय टेन्शन नाही मला.
खायला लय भेटल्यामुळे ह्यांचा दिवस एकदम बेस्ट गेलाय.
काय नाही, शनिवारचं मला फराळाचं फिराळाचं नाही चालत. आणि मेन म्हणजे लाईट नसल्यामुळं कालच्यापासून घोटाळा आहे लाईटीचा. घरात सिगडी तिगडी चालणार, गॅस संपलाय, चकाचक बेत झाला एकदम मॅडमचा.
बाहेर करायचं तर वारं सुटतंय, भरा भरा भरा, चार 10 तास शिजत नाही. हा
कशाला प्यायचा, तेवढीच 2 दिवस साखर वाचल ना.
जी पेत ज्याला लागतं त्यालाच कळतं. तुम्हाला काय आहे, तुमची बचत होतंय की.
अहो कोण आम्हाला म्हणतंय का चल रे बाबा कब्बर चहा पाज, का तर आम्ही पियतच नाही ना.
तुम्हाला तसला चहा नाही चालत.
आमचा चहा म्हणजे स्ट्रॉंग चहा आहे, ज्यादा किमतीचा आहे.
हा
तुमच्यासारखा पुसनाळ आहे 5 रुपयाला प्या म्हणाय. हा
5 रुपयाला नाही, 10 रुपयाला झालाय ती पण आता.
आणि आमचा 40ला झालाय आता.
काय माहित नाही आम्हाला.
गलास
ए बाय नको बसा, मला काय बोलू ना, नग नका आम्हाला काय नग नको.
पाहिजे का एखादा देऊ का? आणि ते आया जाते दुसऱ्या रानात.
कुठं नाही ते जात, खायला लागले ते खाऊ दे. तर ती लेक आणि ही आई दाखवा की आई, ती लेक आहे आणि ही आई आहे.
चला. हां, ही I ही जी पाडी ती काळी, दोन्ही सेम टू सेम दिसते.
आई आणि ती मागची काळी
ते 8 महिन्याची पाडी आहे मित्रा होती.
कशी आहे आणि
काय करायचं मॅडमनं तिला अंड्याचा रतीब लावला, दररोज सकाळ 2 आणि संच्याला 2 आणि 3-3 लिटर दूध.
हा अंड्याचं
डेअरीला काय दूधच गेलं नाही.
तर आपल्या ह्या पाड्या विकायच्या, तर
हा मित्रांनो, ह्या 2 पाड्या आमच्या विकायच्या आहेत बघा. ह्या ही जोड का नाही विकायची आहे.
जोडच विकायचे आहे.
ही बुंडी आहे आणि ती शिंगटी आहे.
कुणाला घ्यायचे असेल त्यांनी कमेंटमध्ये मला सांगा. आम्ही एकदमच द्यायचे ते बरं, एक एक द्यायचे नाही, एकदम दोन द्यायचे त्या ना.
आमचे हे 2 द्यायचे आहेत, त्या सटावरच देऊन टाकणार आहे दोन्ही पण.
तुम्ही म्हणसाल कविता ताई एक पुंची तर द्या, तसं नाही, आम्ही सटावर दोन्ही पण विकणार आहे, कारण की आम्हाला गरज आहे जरा भांडवलाची, त्यामुळं आम्ही हे काढणार आहे. आणि दुसरी गोष्ट होई नाही पण हो हो काय काय लावलंय हो हो हो. आणि तुम्हाला जर वाटत असेल कविता ताई तुझा फोन नंबर नाही किंवा काय नाही, कसं तुझ्या संग कॉन्टॅक्ट करायचं,
काय नाही मित्रांनो, तुम्ही कमेंट करा आणि कमेंटमध्ये तुमचा नंबर सांगा, आम्ही तुम्हाला फोन करीन.
हां पण जेवढ्या लवकरात लवकर होईल तेवढं ह्यांना विकायचं आहे व. मग बघा कविता ताईला जरा सांगा कोण घ्यायचं असलं तर, कुणाला पाहिजे असलं तर, कारण की ह्या पाड्या माझ्या त्या माझ्या, ह्यांचं काय नाही बरं का, माझ्या त्या एकटीच्या. कशी मान हलती या, पाऊस पडेल का?
आबाळ आलंय पण काय येत नाही असं वाटतंय.
येत नाही काय? हाताला लगे काय होतंय काय की? हा, तर पाड्या बघा, वांगाळ नाही त्या, चांगल्या आहे त्या पाड्या.
असं धरून बसलो तू, दुखायला लागले म्हणून.
ती पण पाडी चांगली आहे आणि ही पण पाडी चांगली आहे. लांब त्या लचक आहे त्या, आकूड पिकूड तसल्या काय नाही त्या. आणि बघा आता एवढं एवढं तेवढं राहणारच खराब, कारण की
जरा नॉर्मल खराब आहे ते, कारण कसं आहे आम्हाला दुसरं काम असल्यामुळं त्यांच्याकडे लक्ष नाही,
जरा लक्ष थोडं नाही त्यात, वैरण थोडी कमतरता आहे, तुम्हाला तर माहित आहे वैरणीची.
वैरण पण नाही.
त्यांना लागतं पोटाला पोट भरून शिना, पिंडी लागते त्या, कुठं आणायच्या पिंडी, दुधाच दर आता शिक वाढले तर या. तर बघा मला सांगा बरं का लवकरात लवकर.
लगेच सांगतो आताच फोन करून, उद्याच गिरायक आहे म्हणून.
काय <laughs> उद्या गिरायक कुठं नाही यायचंय लगेच? आ
मग आता लक्षात लगेच त्यांच्यापर्यंत मेसेज पोचल्यावर ती सांगणारच की तुला.
सांगते लगे, मी पण सांगते या.
हां अरे ये की बाबा, चप्पल घातली का नाही?
ये ये, चप्पल घातली का नाही अजून? पण अनवाणी चालाय, चप्पल घालून या जा.
चला न्यायची ती, 6 वाजले ते गुरु इथंच दारात काढायचे ते, अजून दूध वाढाय डेअरीला जायचं आहे. आपल्या गाडीला लाईट नाही, नुसतं असं काय तिरकं बघायचं झालंय.
नाही बाय ना, तिरकं बघत वाईट वाटतंय कालवाडी कायची म्हणल्यावर जरा पोटात कालल्यागत होत्या.
हां बर बाय, ऐकू नको, घेऊन बस.
नाही नाही, इकायच्याच आहे त्या, फिक्स झालंय, ठरलंय माझं, इकायच्याच आहे त्या, दोन्ही पण इकायच्या आहेत त्या. उगाच काय तर करण्यात मजा नाही, कारण की होई नाही मला आता ही. यांनी जाते तर कामाला, आपल्याला एवढं सगळं झेपत नाही एकटीला, म्हणून खरं तर विकायच्या आहे त्या. होई नाही मला मणक्यानं माझ्या कमरेनं, त्यामुळे विकायचे त्या, दुसरं काय कारण नाही खरं मित्रांनो तुम्हाला सांगायचं म्हणजे. कारण की ह्यांना जर आता सांभाळलं आणि जर भरलं तर पुढं ह्यांचा पैसा हाय.
जित्राबच जास्त झाली तू,
ह्या ही तर पाडी बघितल्या कशी आहे, ह्या ही तर मनात ना हटत नाही, असली वाड आहे.
देखना मला इतर
आणि ती त्याच्यात ती पण हाय देखना, ती तर काय वाईट आहे काय?
हाय, पण जरा शिंगटा असल्यामुळं हे होतंय, माणसाच्या मनात भरत नाही.
गुबदेच्या गुबद्या आहे, गुबदेच्या गुबद्या ती तर त्याला तर मी लय सांभाळलंय, लेकराला आई सांभाळते तसं त्याला मी सांभाळले माहिती आहे.
होय होय, उरका उरका, चला चला, गुरु पाणी पाजायची ते, धारा काढायच्या त्या, आणि लवकर दूध वाढून आम्हाला बी आड्यावर जायचं आहे आणि परत घरी माघारी यायचं आहे.
हाय का?
चला चला, हां चला लवकर मित्रांनो, आता जातो गुरु फिर पाणी पाणी पाजून बांधतो.
चला तर चला. नाही नाही मित्रांनो, ह्यांना पाईपलाईनच ह्यांच्यात इथं हे करायचे चालू.
तसं नाही हो, आज कटाळा आलाय जरा, शनिवार बी आहे, तोंड हातपाय धुवून फ्रेश होऊन धारा फिरा झाल्या, घासभर खाऊन निवांत आपलं ताणून दिली म्हणजे सकाळचं कामाला नियोजन लागतंय.
कामाचं तर काय ते पाचवीला पुजलं या, काम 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 काम.
पोटात आज काय नसल्यामुळं जरा कसं तर व्हायला लागलंय हो. पण मॅडमचं कसं आहे, एकदम खुश आहे ते नाही.
मी काय खाल्लंय बा? एवढा भात सकाळी खाल्लाय, एवढाच खाल्लाय.
मला का माहीत, अहो तेवढा तर खाल्लाय आम्ही, काय सकाळी एवढा प्याला दूध दिलेले.
2 गालास दूध दिलंय म्या, एवढं दिलंय काय?
हां
एवढा प्याला दूध दिलंय 2.
नाही नाही, याक पातेलच दिला असेल, पिऊन असा टमूच झालो असेल मी.
कोण आम्ही म्हणलं का तुम्ही टम झालाय?
चला मित्र.